हॅलो नमस्कार मंडळी, Rupya_Babali या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत आहे. चला आज नवीन ब्लॉगला सुरुवात करूया. आज आपण जाणार आहेत कुठे रे?
Bhasta dam.
Bhatsa डॅमला. आणि आपल्याबरोबर बघा एवढी जण आहेत, सगळी गँग. आणि तिकडून अजय पण आपल्याला जॉईंट होतोय. अजय कनेक्ट राहा, दाखवतो पुढचा. आज चालवणार दिसत पण नाही गाडी चालते.
किती पाच चालला पाहिजे?
मित्रांनो आम्ही चुकीचा रस्ता पकडला आणि अटकलोय. तुम्हाला रस्ता दाखवतो. आमची हसू झालाय आता, एवढी बेकार अवस्था झाली. दाखवतो. इकडे रस्ताच खतम, रस्ताच संपला इकडे पुढं. मग आता परत रिक्षा मागे जाणार आणि मग इकडून येणार. रिक्षा पाठीमागे जाऊन अशा अशा आम्ही येणार.
Hello guys, hello guys.
आमचा भुरा हा बघा रस्ता. लाचची वेळ अशी आली की आम्हाला चालत जायला लागला, कारण रस्ताच पूर्ण खराब झालेला आहे.
इथं पूल बनवायला घेतलाय, पूल बनवायला घेतलाय इथं.
आता ब्रिजच्या खालून जाणार आहेत आम्ही.
काय नाही काय नाही, येऊन दे आपली रिक्षा, येऊन दे मागून. मुंबई नाशिक हायवे
हे रिक्षा,
ते रिक्षा का ना तिकडे.
आता आम्ही नॅशनल हायवेने जाणार आहेत. पुढे
साधा काम नाही आमचा.
इथं बाजूला समृद्धी हायवेचं काम चालू आहे.
पुढे गेला का समृद्धी हायवे लागतो, त्याच्यावरून गाडी आमची थोडी फास्ट जाईल. आता सध्या गाडीचा स्पीड लय कमी झालाय.
पहिलंच आम्ही मोर्चा करणार आहे रिक्षा.
रिक्षाला रिक्षा रिक्षाला घेऊन जातात.
हा रिक्षा बघा आमची कशी येते, आम्हाला सगळ्यांना उतरवलंय त्यांनी. येऊ दे येऊ दे, तो आता चार्जिंग आहे सध्या. कुठले विमल मारले त्यांनी. कुठला ब्रँड कुठला मारलाय? ब्रँड कुठला मारलाय?
कॉकटेल जुबा केसरी.
बोलो जुबा केसरी, बोलो जुबा केसरी. आम्ही हायवेच्या कामाला आलो.
आम्ही साईड चेक करायला आलो. आमच्या साईडचं काम चालू आहे. रोडची पाणी करायसाठी सगळे इंजिनियर मागवलेत. एकात पडला ना का डायरेक्ट अँब्युलन्स मागवायला लागेल 101 नंबरला कॉल करून. चला आता आम्ही भातसा डॅमच्या तिथे पोहोचलेलो आहेत. डॅम जवळच आहे. आता आम्ही सगळं सामान वगैरे काढून जेवण बनवायची तयारी करतोय. चला रे पटापट जेवण बनवायला काय सामान काढा.
संपलं ना तुला?
बुऱ्याचा आयटमशी बोलून बोलून जीव चाललाय.
हा ठीक आहे, चालेल, चल ठेव.
घेतला रे बुऱ्याचा शूट.
ते ठेव बाटला नाही मी झालो शनिवारच्या बाद.
एक चालत शनिवारच्या बाजार. तू कुठं आला रे?
हा
तू स्वयंपाक, तू कुठे रे?
जत्रा.
मी मुंबई. कोरोना इथून ते इथपर्यंत आहे. अर्ध्याच्या पुढे गेला का अजून, अर्ध्याच्या पुढे गेला का अजून.
हे बघा Bhasta dam आहे आणि या Bhasta डॅमचा पाणी है.
आम्ही तो आणत होता.
तुम्ही कधी बघितलं नसेल.
आपने तो कभी इतना पानी देखा नहीं रहेगा, हम दिखाते देखो.
हमने का देखा है.
हम पानी का खोली देख के आते. ए तो तिथं मोर आहे वाटतंय.
मोरच आहे.
चला इकडे बालानी तर चूल पेटवायला घेतले. बाला पटापट पेटाव. माचीच भेटली ना तुला?
येता ना भेटा.
ए मिरच्या कापायला घ्या रे, मिरच्या टमाटे कांदे. हे चाकू घेतला का
चाकू आणलाय का?
अजय? चाकू आणलाय.
गटर आहे आपल्याकडे.
बुऱ्याच्या आयटमनी बुऱ्याला चांगले, फक्त कांदा कापा, दुसरं काय नको करू.
रडतोय तो कांदा कापून तो.
चिकन धुवून घेतला असता ना त्याच्यात, त्या पाण्यात दिला बसतो ना त्याच्यात धुवायला.
हा ना.
खाली खाली टाक, खाली खाली टाक.
उचल ना. खाली टाक ना त्याला.
जर टाक. पाय लावला पाठी मग हुशार आहे.
आपल्या मूर्तीला लक्ष द्या.
झाला पण
इकडे खाली बघून असा
नको काय करणार.
पण चालू बंद कसं करशील?
आमचा शर्ट घे ना. फोटो घे ना लवकर.
व्हिडिओ चालू केले आता काय फोटो.
मोरले चार.
टाका खाली, खाली टाका, टाक खाली.
यांच्या बंदीच्याच अंगावर दाबलेला ह्यो दाबला असता.
एवढा मोठा तू. ए बंधू, जरा पाहत येतो ना बोलतो तिकडे.
ह्यो दाब.
काय बंधू, चारा दिवसा
हा 3
लगेच चल वायात जाते तिकडे.
ए चमचा आणलाय ना एक? याच्यात याच्यात हात फिरव भातात टाकू का म्हातारे?
पूर्ण दादा.
काय स्पॉट भेटला आम्हाला खतरनाक. ए कसला स्पॉट भेटला, इथं जेवण इथं आंघोळ. कोणाला नको टाकू बघते.
उभे झाला मी.
कमी नाही भेटायचं ना गुरे?
नको नको.
चला बुडा.
बुडायचे.
हा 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 खालती तू आला का तू?
कार्तिक बाबून सगळे आले तो.
ना
ए मस्त नाही आवडत आपल्याला.
प्राईट
आपल्याला थम्सअप
योग्य आता योग्य. चलो गाइस, ये हम थम्स अप पी रहे, आपने
थम्सअप आपल्याला.
हा आपने तो कभी पिया नहीं होगा.
तो कभी पिया नहीं होगे.
असं म्हणजे एक मछली पाणी में गई.
चला चिकन शिजलाय आमचा, आता भात होतोय.
तू एकच झाला बोलशील ना, एकच झाला तू.
बात झालंय की दीदी हो इकडे बात. ए लेग पीस.
लोकांना दाखवतो का भात होतोय आमचा. योग्य याच्यापेक्षा खडवलीच्या नदीला जाऊ ना मग.
कुठं?
खडवलीच्या नदीला
लय बेकार आहे.
कडवलेलं घाण पायात
नाही गाण नाही, माणसं बुडतात तिथं.
काचा
काचा पण आणि माणसं पण किती
आज दारू पिल्या बॉटल बिटल टाकल्या त्याच्यात काय ओढ नाही एवढा.
त्या कुठे तरी वरती सांगितलं तिकडे बोलतात मारतो माणसं.
वहिनी बघ ना इकडे अशी नीट राहा ना, मागं हो जरा, मागं हो.
जो आता सगळे एकदमच बुडायचा, जो बाहेर लास्टला येईल ना तो विन हा का,
मग त्याला काय
पुढं हो ना.
त्याला बक्षीस. चला चला 1 2 3 बोल ना तू.
त्याला leg piece. 1 2 3. झपाक. सात मछली पाणी में गई. झपाक. बन गावलं ते, बन गावलं, पान गावलं, पान गावलं, पान गावलं. तो पायड्यावर आहे आता.
ए बंद आहे ना, परत खाली वरून जाऊन आला का?
नाही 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 नाही, तिथं प्रूफ आहे डायरेक्ट.
ए या बाय.
ए तू नको गुन्हा गुण बाहेर आउट झाला. चल हा बंद होऊन आउट झाला.
ए मोन्या मोन्या
मोहन शेठ दिसलेले आहेत तुला ना.
2 मिनिटं
जा सासूरवाडीत लेग पीस ठेवलाय जा.
एक नंबर कोण?
नाही नाही, मी राहिलो असतो पण इकडे नाही, पुढे पुढे.
ए कोण आला लास्ट?
मोहन
नाही मी
सेकंड.
1 सेकंडचा फरक. परत मग आमची दोघांची. चल
इकडे चला या.
ए चला ए ए सगळ्यांनी बाजूला, सगळ्यांनी बाजूला.
आणि तुम्ही ना फर्स्ट आले.
ए आमची दोघांची आता फायनल आहे का? जाऊ तिकडं.
हा थांबा थांबा.
ए, तुमच्या तर दोघांचे कशी का तिघांचे फायनल पाहिजे.
कोण कोण गुरे पण आले का?
मग मी चौथ्या नंबरला मी पण
नाही नाही नाही, बस तीनच तीनच तीनच.
कसा आहे?
ये ना गुऱ्या.
पकडला काय?
त्याला टाक मारून बुचकळून.
एक तो तसंच वाज जाईल. एक, दोन, तीन.
अरे भुऱ्या, त्या दांडा मार ना त्याला, त्या पात्याला काढ त्याच्यावरचा. ए भुऱ्या, पात्याला काढ त्याच्यावरचा.
तो बिझी ना किती माणूस आमरे म्हणजे बाबा हे सुपरमॅन,
चांगलं त्याला तंगडी तंगडी पकडून. ये दोघं माझ्या पायाने चिटकलेत.
ए शक्तिमॅन खाली सुपरमॅन.
ये दोघं पायाने चिटकले माझ्या.
नाही, दुसरा कुठे आहे मोनिया?
तो खाली, तो काय खाली
ये काय इथेच आहेत. पायाने चिटकले.
यो मोनिया गुरुनाथ आहे
स्पायडरमॅन खाली
गुरुनाथ गेला.
तो, गिरनाथ गेला.
गुरुनाथ वारलेले.
मोनिया आहे अजून.
कमी.
दोघं जण आहेत अजून.
हे नको ए गुरुनाथ.
ते नको नको दादा.
हे नको गुरुनाथ, हे चिटिंग आहे, चिटिंग आहे, चिटिंग आहे गुरुनाथ.
काय काम शूटिंग केली गुरुनाथाने.
कोणाची सेटिंग, गुऱ्याची का?
<laughs> दे चल, लगेच लगेच दगड देऊन टाक.
ना तुला भांडी घासायला बरोबर.
ए मोन्या, काढ ना ते. अरे झाकण काढ.
ए, मला फोटो काढ ना फक्त एक सिंगल.
तसंच आहे, तसंच या.